इकडे राज्यामध्ये थंडीचा जोर वाढलेला आहे, त्यामुळे अंड्यांच्या दरात देखील वाढ झालेली आहे. प्रति डझन अंड्याचा दर शंभर रुपयांवरती गेलेला आहे. थंडीमध्ये अनेक जण अंडी खाण्याला पसंती देतात, त्यामुळे अंड्यांच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. अंड्याचे भाव वाढल्यामुळे ग्राहकही कमी झाले, काही कमी प्रमाणामध्ये अंडी खरेदी करतायत. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी माधव दिपके यांनी.
सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात थंडी वाढलेली आहे. या काळामध्ये आपसुकच जे ते अंड्यांची मोठ्या प्रमाणात वा मागणी होत असते, परंतु जसजशी थंडी वाढली आहे तसं अंड्याचे भावसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. अंड्याची एक खिस्त होलसेल दरामध्ये जे ते दोनशे रुपये प प- प्र पर खिस्त याप्रमाणे विक्री होत आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात भाव जे ते यापूर्वी कधी वाढ नसल्याचं अंड्याचे जे काही उद्योजक आहेत, जे व्यावसायिक आहेत ते सांगतायत. खरं म्हणजे आता काही दिवसावर थर्टी फर्स्ट येऊन ठेपलं आहे. या काळामध्ये नॉनव्हेज म्हटलं तर एक बेसिक आयटम, बेसिक फूड म्हणून अंड्याकडे बघितलं तर, परंतु अंड्याचे भाव वाढल्यामुळं याचा फटका जो येतो जे खानावळ व्यावसायिक आहेत, त्याचबरोबर छोटे मोठे अंड्याचं विक्री करणारे व्यावसायिक आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात बसतोय. कारण थंडीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंड्यांची मागणी असते, मोठ्या प्रमाणात ग्राहक नागरिक जे आहेत ते अंड्याला खाणं पसंत करतात, परंतु आता रेट वाढल्यामुळं अक्षरशः ग्राहक पूर्ण त्रस्त झाले, तर त्यांचं आर्थिक बजेट कोलमडलेलं आहे. कारण होलसेल दरामध्ये अंड्याचे जे रेट आहे ते दोनशे रुपये पर खिस्त आहे, तर किरकोळ दरामध्ये अंडे खरेदी करण्यासाठी पर डझन शंभर रुपये ख- जे ते खर्च करावे लागत आहेत. त्यामुळं आता नागरिक पुरते त्रस्त झाले, तर कारण या महागाईमध्ये आता अंड्याचेही भाव वाढल्यामुळं नागरिकांना अंडे खाणं जे ते परवडणासे झालेलं आहे. कॅमेरा पर्सन आकाश माधव दिपके, ABP Majha, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.